श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बुधवार आणि आज बुधवारची पूजा. तर स्वामींचा अभिषेक करणार आहे आता. मी दररोज पाण्यानेच करते, पाणी फूल वगैरे असं घालून. फक्त गुरुवार आणि सोमवारचे दूध दुधाचा नैवे सॉरी दुधाचा अभिषेक करते. खरं सांगायचं तर मागील दोन वर्षापासून स्वामी सेवेत आलेले आहे, कारण की खूप चांगले चांगले अनुभव स्वामींनी दिले आहेत. तर त्यांना पण कुठेतरी वाटलं असणार की हिची मदत करावी म्हणून ते आले असणार. तर स्वामी सेवा अशी तुम्ही पण करा, तुम्हाला पण चांगले चांगले अनुभव अनुभवायला मिळतील. तर अशी असते माझी छोटीशी स्वामींची पूजा. त्याचबरोबर बाकीच्या देवांची पण नंतर पूजा करते आणि जो काही घरात नाश्त्यासाठी जे काही बनवलेलं असतं ते स्वामींना मी नैवेद्य म्हणून दाखवते, कारण की ते पण आमच्या घरातलाच एक हिस्सा आहेत. त्यामुळे मी काय आहे तो नैवेद्य त्यांना दाखवते. नैवेद्य दाखवणे हे पण तेवढंच गरजेचं आहे, कारण आपण खाणार आणि मग स्वामींना काही नाही देणार असं कसं चालणार. त्यामुळे नैवेद्य हा दाखवायलाच पाहिजे. तुम्ही पण तुम्हाला तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव मला कमेंटमध्ये नक्कीच शेअर करा. मी पण माझे अनुभव शेअर करेन, पण स्वामींचा फोटो नाही आहे माझ्याकडे. मनात आहे स्वामींच्या इच्छेने अक्कलकोटला जाईल तेव्हा तिथूनच अभिषेक वगैरे करून मस्तपैकी फोटो आणणार आहे. बघू आता स्वामींची इच्छा. आणि तुम्हाला पण माझा हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या चांगल्या इच्छा सर्व पूर्ण करो.